श्री गजानन महाराजांचे एकवीस नमस्कार. शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरणे तयांच्या हरतील विघ्न. म्हणून स्मरांतरी सद्गुरुला, नमस्कार माझा श्री गजाननाला. येऊन तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकांच्या मनाचीच पूर्ती. उच्छिष्ट पात्रा प्रती सेवियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हाताहनेची नसे त्यास खंत, दावियले सत्य असेची संत. पाहून त्या चकित बंकट झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊन गेला आपुल्या गृहासी, मनोभावे तो करी पूजनासी. कृपा प्रसादे बहुलाभ झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोन्मुखी तो असे जाणराव, तयाच्या मुळे लाभला त्यास जीव. पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुष्क वापी भरली जलाने, चिलम पेटविली तये अग्निवीने. चिंचवणे नाशिले करी अमृताला, नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे गर्व मोठा, करीतो प्रचारा अर्थ लावून खोटा. क्षणार्धात त्याचा परिहार झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कंस, धुरामुळे करीती मक्षिका त्यास दंश. योग बळे काढिले कंटकाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ताप्रती असे प्रीत अपार, धावून जाती तया देती धीर. पुंडलिकाचा ज्वर तो निमाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडताच नौका नर्मदेच्या जलात, धावा करती तुमचाच भक्त. श्रीवेश घेऊन तीर धीर दिला, नमस्कार माझा श्री गजाननाला.
संसार त्यागी यला बाय जाणे, गजानना सन्निध वही जिने. सदा स्मरेती गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पितांबरा करी भरी उदकात तुंबा, पाणी नसे भरविण्या नाल्यास तुंबा. गुरु कृपेने तो तुंबा बुडाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. हरितपर्ण फुटले शुष्क आम्रवृक्षा, पितांबराची घेत गुरु परीक्षा. गुरुकृपा लाभली पितांबराला, नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजवी म्हणून श्रीसी, इच्छा मणी जाहली भिक्षुकासी. हेतू तयाचा अंतरी जाणियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्णा घरी त्या बाळापुरासी, समर्थ रूपे दिले दर्शनासी. सज्जन गडीहून धावून आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान्न बहु आणियेले, कांदा भाकरीसी तुम्ही प्रिय केले. कवरासी पाहून आनंद झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. गाडी तुम्ही थांबिविली दयाळा, गारडा प्रती दाविले तिला. शरणांगती घेऊनी तोही आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळियेला, फकीरासवे हो तुम्ही जेवियेला. दाऊनी ऐसे जाणबोध झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास स्थापुनी करी दिव्य कीर्ती. सांगता क्षणी तो पहा मानियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचा असे एक विप्र, उदरी तयाच्या असे की हो दुःख. दुःखातुनी तो पहा मुक्त झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला.
दुर्वांकुरा वाहुनी एकवीस नमस्कार रूपी श्री गजाननास. सख्या दास वही श्री गुरुच्या पदाला नमस्कार माझा श्री गजाननाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. नमस्कार माझा श्री गजाननाला.